Hello friends, मी अंजली तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मला करायची होती माझ्या ड्रेसिंगची क्लीनिंग, म्हणजे जे की मिरर वगैरे आहे तेही पुसायचा होता आणि भरपूर दिवस झाले होते मी या ड्रेसिंगला काही क्लीन केलेलंच नव्हतं, कारण बरेच कामं असे असतात की राहिले तर राहूनच जातात. भरपूर दिवसाचं मनावर घेतलं होतं की चला म्हटलं क्लीनिंग करून घ्यावी, पण वेळच भेटला नाही. तर आज संडे होता आणि मला काही पृथ्वाची तयारी वगैरे टिफिन वगैरे आणि हिच्या पप्पाचाही टिफिन काही करायचा नव्हता, त्याच्यामुळं मी मग आज आज ठरवलेलं होतं की चला म्हटलं ड्रेसिंगची क्लिनिंग वगैरे करून घ्यावी. आणि माझी पृथ्वाना भरपूर गोष्टी अशा असते की जे कामाच्याही नसते त्या इथंच आणून ठेवत असते, म्हणजे इकडे तिकडे जाव्या नाही म्हणून. आणि मग मला पसारा जे कामाचे होते तेच ठेवायचा होता आणि जे काही कामाचा नाही आहे म्हणजे पृथ्वाचे खेळणे वगैरे बाकी मी स्टोअर रूममध्ये नेऊन ठेवणार होते. तर आज संडे असल्यामुळे हा वेळही भेटला आणि तसाही रोज वेळ असतो, असं काही नाही की नाही वेळ वगैरे नसतो म्हणून, परंतु घरचे कामं करून आणि लेकराचं सगळं करून एवढा जीव थकून जातो ना, आणि मग काही असं क्लिनिंग वगैरे करणं होत नाही. तर संडेच्या दिवशी कसं सगळेजण घरीच असतात, तर आपल्याला रिलॅक्स वेळ असते, म्हणजे कोणतेही कामं वेळेवरच झाले पाहिजे असं काही नसते, थोडा वेळही झाला चालते. त्यामुळे मग वदे मध्येच वेळ काढून मी क्लिनिंग वगैरे करून घेतली. आणि आज आम्हाला काही स्वयंपाक वगैरे मला करायचा नव्हता, त्याच्यामुळंच मस्त म्हटलं चला आता क्लिनिंग वगैरे करून घ्यावी, म्हणजे स्वयंपाकाचा वेळ वगैरे वाचून जातो. नाश्ता वगैरे झालेला होता <clears throat> आणि आज आईकडे जेवायला जायचं होतं आम्हाला, त्याच्यामुळं मग असं पसारा वगैरे आवरून घ्यावं म्हटलं, जे राहिले सुरले कामं आहे ते सगळे करून घ्यायचे होते मला आज. स्वयंपाकात तसाही एक दीड तास जातच होता, तर त्या एक दीड तासामध्ये मी सगळं काही करून घेतलं. आणि आईकडे स्वयंपाक करण्यासाठी काही मला जायचं नव्हतं, कारण आई म्हटली होती की जेवणच करायला ये म्हणून, त्यासाठी मी चाललेली होती. भरपूर असे प्लॅस्टिकचे हे ते इथे पडलेले होते जे की कामाही कामात येणार नव्हते, तर मग मी ते त्याला काढूनच टाकलं. आणि कैच्या वगैरे भरपूर गोष्टी अशा असतात की रोजच्या आपल्याला आल्या हातात की ठेवून देत असतो, तर आपलं कसं तसंच्या तसंच राहते आणि एखाद्या दिवशी क्लीन करावं म्हटलं तर वेळ नसतो.
माझ्या आईला म्हटलं होतं मी की नको करू गं स्वयंपाक, कारण माझी आई एकटीच आहे, मला वहिनी वगैरे यायचीच आहे, त्याच्यामुळं तिला म्हटलं की नको करू, कारण कसं आहे माझं काम टाकून माझ्या घरचं काम टाकून मला काही जाणं होत नाही.
तर त्याच्यामुळे आज संडे असल्यामुळे मग मी घेतलं क्लिनिंग करण्यासाठी.
आणि माझ्या आईचं गाव काही फार लांब नाही आहे, इथून जवळच आहे, त्याच्यामुळं ती ऐकत नाही. तिने केलंच बा, रस वगैरे करायचा असते ना मुलीला, आमच्याकडे करत असतात रस पोळी वगैरे, त्याच्यासाठी तिने आज मला बोलून घेतलं होतं. तिला कितीही म्हटलं की नको करू तरी ती काही ऐकतच नाही. इतरांच्या पोरी वगैरे येतात, आता मी गावातच असल्यासारखी आहे, तर मी नेहमीच तिच्याकडे जात असते. तर तिला म्हटलं की तू एकटी आहे, तुला खूप सारं होतं, एवढं पुरणपोळी वगैरे करणं कसं अंगभर काम होते आणि माझ्याही काय घरचं काम सोडून काही जाणं होत नाही. त्याच्यामुळं तिला म्हटलं होतं की नको करू, परंतु तिनं काही ऐकलंच नाही आणि केलाच पुरणाचा वगैरे बेत. तर चला म्हटलं आता ती तिचंही मन राखण्यासाठी आपल्याला जेवायला जाच लागणार आहे, त्याच्यामुळं मग मला जायचं होतं. आणि स्त्रियांना कसं कुठंही गेलं तरी कामच असते आणि रिकामपण कधीच भेटत नाही. माझ्या आईचं तसंच आहे, माझ्या आईला कुठेही गेलं तरी काही आराम मिळत नाही. आता माझ्या दोन भावाचे लग्न वगैरे व्हायचे आहे, जेव्हा लग्न वगैरे होईन काय माहिती त्याच्यानंतर तिला आराम होईन की नाही माहीत नाही. आणि हे बघा पन्नास पैसे मला भेटले होते, जे की आधी चालत होते, परंतु आता काही चालत नाही, परंतु हे सांभाळून ठेवले होते म्हणजे आपल्या नंतरच्या पिढीला वगैरे दाखवायसाठी होईन म्हटलं. तर मी असे जुने पैसे सांभाळून ठेवलेले आहे, ते पण आज भेटले. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं, माहीत नाही व्यवस्थित दिसले की नाही तर, परंतु आधी चालत होतं म्हणजे पन्नास पैशाचं कॉईन वगैरे होतं आणि चाराणी वगैरे होते पंचवीस पैसे, तर तसे ते पैसे होते, ते मी जपून ठेवलेले आहे. म्हणजे जे नंतरची पिढी वगैरे राहणार त्यांना दाखवायला होते की आधी असे पैसे होते वगैरे म्हणून. आणि सगळं क्लिनिंग वगैरे झालं माझं, ड्रेसिंग वगैरे क्लीन करून घेतलं आणि त्या कोणत्यामध्ये दिसते ना तेवढा पसारा मला फेकून द्यायचा होता, म्हणजे असा पृथ्वानं आणून ठेवलेला होता वेस्टेज झालेला. आणि नंतर पोछा वगैरे मारून घेतला आणि तयार झालो. आणि कपडे बाहेर टाकलेले होते, आतमध्ये टाकायचे होते, कारण वातावरण एवढं पावसाचं झालेलं होतं की लगेच पाऊस पडतो की काय असं मला वाटत होतं. कपडे काही वाढले नव्हते, परंतु घरात नेऊन ठेवले आणि नंतर फायनली लॉक वगैरे लावून आम्ही निघालो आईकडे. आईचं गाव काही फार लांब नाही आहे इथून, म्हणजे एक रोडच क्रॉस करायचा आहे. आणि माझ्या अंगणामध्ये बघा एवढी साडी जाडी झालेली आहे येल्लो कलरची, एवढं सुंदर दिसते, खूप मन प्रसन्न वाटते त्याच्याकडं पाहिल्यानंतर. आणि निघालो आम्ही आईकडे जाण्यासाठी. हा जो रोड आहे ना हा एकच रोडमध्ये आहे आणि इकडचं गाव आईचं आहे आणि इकडचं गाव माझं आहे. फायनली आम्ही आईकडे पोचलो. माझ्या आईच्या घराचं बांधकाम चालू आहे बघा, हेच ते घर आहे. तर तिच्या घराचं बांधकाम चालू असल्यामुळं ती समोरच्या घरी राहते. हे पण घर त्यांचंच आहे, परंतु खूप छोटं आहे, कारण तिचं घर पूर्ण कंप्लीट व्हायचं आहे, त्याच्यामुळे मग त्यांना इथंच राहावं लागते. तिच्या घरी काही जास्त जागा वगैरेही नाही आहे. तर पोचलो आम्ही फायनली माझ्या माहेरी. आणि गेल्यानंतर बघा पृथ्वा वगैरे आतमध्ये गेली होती आणि माझी मम्मी काय करत आहे बघू आपण. तर माझी मम्मी करत होती पुरणपोळ्या. आमच्याकडे अशाच करत असतात पुरणाच्या पोळ्या. माझ्या मम्मीला किती म्हटलं की नको करू, तर ती बिचारी एवढे सारे एफर्ट्स घेऊन सगळं काही आमच्यासाठी करत असते. आणि नंतर माझी मम्मी म्हटली की देवाला नैवेद्य वगैरे दाखवून दे दीदी, आणि नंतर मग आपल्याला सगळ्यांना ताटं वगैरे वाढून घे. आणि इथं गेल्यानंतर मला खूपच असं प्रसन्न वाटते, म्हणजे माहेरी गेल्यावर काय सांगू तुम्हाला, सगळ्यांनाच असं फील होत असेल. मला म्हणजे बिनधास्त असते मी, बाकी काय कसलं टेन्शन नाही, काय नाही, रिलॅक्स असते. तर मग मी देवाला नैवेद्य वगैरे काढत होती आणि आणि आईशी गप्पा करत होती. आम्ही कितीहीदा जरी भेटलो ना तरी आमच्या गप्पा काही सरणारच नाही, चालूच राहत असते.
आणि नंतर मग देवाला नैवेद्य वगैरे दा दाखवून घेतले आणि आमच्यासाठी ताट व आमच्यासाठी म्हणजे जे जेंट्स लोक होते, पप्पा होते, हे होते, यांच्यासाठी ताट वगैरे वाढून घेतले. आणि माझे दोन्हीही भाऊ घरी नव्हते. एक शेगावला गेला होता गजानन महाराजांच्या शेगावला आणि एक सिटीमध्ये गेला होता यवतमाळला. आणि नंतर मग आम्हीही जेवण करून घेतलं. हे दिसते ते माझी बहीण आहे रंजनाताई, आमच्या शेजारीच राहते. आणि ही माझी पृथ्वा आणि आई असं चौघं आम्ही जेवत होतो. आणि नंतर जेवण वगैरे झाल्यावर इतकी सारी हवा सुटली होती आणि पाऊसही खूप होता. आणि आमची रंजनाताई वगैरे म्हणत होती की चला भांडे घासून घेऊ, तर मी तिला म्हणत होती की मी पण घासू लागतो, परंतु ती म्हणत होती की नको, काकू आणि मीच घासतो. काकू म्हणजे माझी आई. आणि नंतर मग फायनली त्यांनी दोघींनी भांडे वगैरे घासून घेतले. मी त्यांना पाणी वगैरे असं तसं नेऊन दिलं. आणि आमच्या शेजारी ना म्हणजे या गावामध्ये सगळे आमचे रिलेटिव्ह भरपूरच आहे, तर एका रिलेटिव्हकडे आमच्या करवंद आहे भरपूर. आणि हे बघा आजीचं आणि पृथ्वाचं बॉन्डिंग बघा, गेली की नुसती आजीजवळ झोपून असते आणि तिला काही एक मिनटंही सोडत नाही. मस्त दोघीच्या गप्पा गोष्टी चालूच राहतात. आणि <clears throat> नंतर मग मला करवंद आणायला जायचं होतं, परंतु भरपूरच पाणी चालू झालेला होता. हे बघा लगेच पाणी आला. आम्ही भांडे वगैरे ठेवलेले होते तर तेही सगळे ओले झाले. आणि पाणी थांबल्यानंतर आम्ही ताई, आई आणि मी चालली होती करवंद आणण्यासाठी आमच्या मामीकडे. तर बघा इथं छोटंसं बाळ जे की माझ्या मामी बहिणीचं आहे ते मस्त झुल्यावर खेळत होतं. एवढी छोटीशी असून इतकी सुंदर अशी खेळत राहते. आणि एक माझ्या मामी भावाचं पण बाळ आहे, ते तर खूपच क्यूट आहे, छोटीशी आणि मस्त असे झुल्यावर म्हणजे त्यांना भीती वाटत नाही, मस्त गोल गोल असे फिरत होते. आणि आलो आम्ही आमच्या मामाकडे आणि तिथून आम्हाला करवंद वगैरे घ्यायचे होते. ह्या मामी माझ्या उभ्या होत्या इथे साईडला. आणि हे बघा तिला म्हणत होत्या मामी की फिर फिर म्हणून, परंतु ती व्हिडिओला बघून कशी फिरत नव्हती. तिला वाटत काय माहीत नाही काय वाटत होतं कॅमेऱ्याकडे बघून तर. आणि ही बघा ही माझ्या मामी भावाची छोटी मुलगी आहे, ही तर खूपच क्यूट आहे आणि ही स्वतःच अशी गोल गोल फिरते, हिला भीती पण वाटत नाही. असा त्यांचा झुला आहे रोजचा, त्यांना प्रॅक्टिस आहे अशा गोष्टीची. आणि कितीही मोठा झोका दिला तरी ती बघा इकडे तिकडे अशी मस्त झुलते, परंतु तिला बिलकुलच भीती वाटत नाही. मला तर हे बघून आश्चर्यच वाटलं. आणि कोणी नसलं तरी ती स्वतःही झोका घेते असं म्हणणं होतं मामीचं वगैरे. आणि नंतर मग आम्ही करवंद तोडण्यासाठी घेतले. खूप सारे करवंद लागलेले आहे, म्हणजे असं कोणीही घेऊन जाते इथून, परंतु करवंद काही जास्त मोठे वगैरे झालेले नव्हते, छोटेच झालेले होते. तर आई म्हटली की इथून आठ पंधरा नंतर तू घेऊन जाशील तर ठीक आहे म्हटलं.
दिवसा.
असं होता माझा आजचा दिवस. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. Bye bye.